मॅडम, अ, काय नाव आपलं?
नमस्कार. अर्चना प्रकाश चंदनशिवे.
अर्चना प्रकाश, ओके. आपल्याकडून काय शुगरसाठी औषध घेतलं होतं समर्थ सोशल फाउंडेशनकडून?
एंट्रो ANTOX- D आणि ANTOX
अँटॉक्स T घेतला होता. साधारण किती दिवस झाले आपला ANTOX- D आणि ANTOX- T तुम्ही वापरत आहात?
एक महिना झाला.
एक महिना झाला.
हं.
एक महिन्याआधी तुम्हाला शुगर लेवल तुमची काय होती?
एक महिन्याआधी माझी शुगर लेवल जेवणाच्या आधी दोनशे चाळीस होती आणि जेवणानंतर तीनशे पंच्याहत्तर होती.
अच्छा, तीनशे पंच्याहत्तर होती.
हो.
मग हे तीनशे पंच्याहत्तर होती आणि जेवणाआधी दोनशे चाळीस होती. हे याच्या आधी तुम्ही काय काय यूज करत होता?
हं.
गोळ्या, इन्सुलिन वगैरे काय चालू होतं?
तीन टाईम इंजेक्शन इन्सुलिनचं.
तीन टाईम इन्सुलिन चालू होतं, सोबत गोळ्याही चालू होत्या.
हो, गोळ्याही चालू होत्या.
मग ते खाऊन पण आपली तीनशे पंच्याहत्तर राहायची.
राहायची.
आता एक महिने आपला ANTOX- D आणि ANTOX- T हे तुम्ही वापरत आहात, तर एक महिन्यानंतर तुमचं काय आहे, काय रिपोर्ट आला आहे?
हं.
तुम्ही आता काय चेक केला होता?
अं, आता चेक केला होता की अं, जेवणाच्या आधी एक्क्याऐंशी.
जेवणाच्या आधी एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी आणि जेवणानंतर एकशे दोन.
अरे वा, अच्छा अच्छा. एकशे दोन, म्हणजे जी तीनशे पंच्याहत्तर होती ती आता एकशे दोनवरती आली.
हां.
रिपोर्ट आहे तुमच्याकडे?
हां, रिपोर्ट आहे. जेवण अगोदरची, इकडे यायच्या आधी.
ही आहे तुमची दोन तीनशे पंच्याहत्तर, ही आधीची आहे चालू करण्याआधी, आणि ही आहे तुमची चालू केल्यानंतर आता तुम्ही जो रिपोर्ट काढला आहे तो एकशे दोन आणि जेवणाआधी एक्क्याऐंशी.
हां हां. हं, हं.
म्हणजे तुम्हाला एका महिन्यामध्येच इतका चांगला रिझल्ट आलेला आहे.
मिळाले. हो.
तुम्ही समाधानी आहात आपल्या ह्या ANTOX- D आणि ANTOX- टीमुळे?
समाधानी आहे. समाधानी आहे आणि मी माझ्याच माझ्यावर भरोसा वाटेना म्हणून मी सरांना भेटाय शुगरच्या सरांना गेले.
अच्छा,
माझी एक महिन्यात एवढी शुगर कमी आली.
हां हां हां.
त्यांनी माझा एक डोस तर पूर्ण बंदच केला आणि
अच्छा, म्हणजे इन्सुलिन युनिट तुमचं कमी केलं आहे. किती युनिटचं इन्सुलिन कमी केलं आहे?
कमी केलं. वीस युनिट.
वीस युनिटचं इन्सुलिन तुमचं एका महिन्यामध्येच कमी केलेलं आहे.
कमी केलं. हां, कमी केलेलं आहे आणि हाही ट्रीटमेंट चालू ठेवा.
बरं बरं बरं. हा, ही ट्रीटमेंट चालू ठेवा म्हटलं.
हां.
तुम्ही ह्याच्या आधी एवढं सगळं करून पण कमी येत नव्हती, पण आपल्या हे एका महिन्यामध्येच एवढं आ- कमी झालेली आहे आपली शुगर.
येत नव्हतं. हो, कमी झालेलं.
त्यामुळे तुम्हाला आता तुम्ही दुसऱ्या महिन्याचं औषधी घ्यायला
म्हणजे माझं असं पुढच्या औषध गोळ्या घ्यायची इच्छाच राहिली नव्हती आणि बसले होते.
इच्छाच राहिली नव्हती, कारण एवढं सगळं औषधं करून तुम्ही बसला होता.
हं.
बरोबर बरोबर.
तरी पण मला असं मनासारखं रिपोर्टच येत नव्हता.
येत नव्हता.
रिपोर्ट बघितलं का मन नाराज होत होतं.
बरोबर.
किती पण आपण काय जरी केलं तर रिपोर्ट हायच आहे म्हटल्यावर काय करायचं आहे म्हणून मी नकोच म्हटलं. पण हे असं समजलं, एवढ्या वेळ घेऊन बघावं म्हणजे काय होतंय काय नाही, ह्याच्यानंतर पूर्ण बंदच करायचं म्हणून घेतलं, चालू केलं.
हं, हं, हं. बरोबर. त्यासाठी तुम्ही हे चालू केलं, पण चालू केल्यानंतर समाधानपूर्वक तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळालेला आहे.
समाधान वाट आला. हो.
आता तुम्ही दुसऱ्या महिन्याचा औषधी घ्यायला इथे आलेला आहात, बरोबर?
हो हो हो.
तर आपल्या या सं समर्थ सोशल फाउंडेशन या संस्थेमाध्यमातून तुम्हाला अशाच सदिच्छा, लवकरात लवकर तुम्ही यातून क्युअर व्हावा हीच तुम्हाला शुभेच्छा, आणि तुमच्या माध्यमातून असे अनेक लोक मधुमेहमुक्त व्हावेत हीच सदिच्छा.
हं, हं,
ठीक आहे, धन्यवाद.
हं, हं. धन्यवाद.